राजेवाडीचा बिहार होतोय का? एकाच महिन्यात चार चार तक्रारी. मागील भांडणाचा राग मनात धरून एकाच्या कानफटात पेटवली. महाड तालुक्यातील राजेवाडी मोहल्ला येथे किरकोळ कारणावरून हाणामारीच्या घटना वारंवार घडत आहेत. अशीच एक घटना अठरा एप्रिल रोजी राजेवाडी मोहल्ला येथे घडली आहे. याबाबत महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. तक्रारदार इब्राहिम भोंबल व विरोधक हे एकाच गावातील असून गाडी लावण्याच्या वादातून आरोपी याने तक्रारदार यांच्या कानफटात पेटवली. तसेच तुला पुन्हा मारेन असं बोलून लोखंडी पाईप घेऊन मारण्यासाठी अंगावर धावून आला. याबाबत इब्राहिम भोंबल यांनी आरोपी अल्ताफ अली सावंत यांच्या विरोधात महाड शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून यापूर्वीही अल्ताफ सावंत यांच्या विरोधात अनेक तक्रारी दाखल असल्याचे समजते. महाड तालुक्यातील राजेवाडी येथे दर दोन दिवसांनी काही ना काहीतरी घटना घडत असल्यामुळे राजेवाडीचा आता विहार होतोय का असा प्रश्न उपस्थित होत आहे. संबंधित आरोपीपासून मला माझ्या कुटुंबियांना धोका असल्यामुळे पोलिसांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून त्याच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी तक्रारदार यांनी केली आहे.
नमस्कार, माझं नाव आहे इब्राहिम अब्दुरहमान भोंबल. मी राहणारा राजेवाडी, तालुका महाड, जिल्हा रायगड. माझी वय आहे अडतीस. मी गरिबांची मदत करतो, समाजसेवक आहे म्हणून राजेवाडीमध्ये येऊन तुम्ही विचारू शकता आहे. दुसरा चीज आहे की एक कंप्लेंट केलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये, माझ्यावरती मारहाण झालेली आहे अठरा चार दोन हजार पंचवीसला महाड पोलीस स्टेशन शहर. असा कारण झालेला आहे की तो जुना राग होता, जसा गोहत्याचा, त्याच्यावरती गांजा, चरस, ही आम्ही कंप्लेंट पहिले एक महिना पहिले भरपूर महिन्यातलं आम्ही भरपूर आम्ही कंप्लेंट केलेली आहे महाड शहर पोलीस स्टेशनमध्ये ह्या लोकांचा. आणि तो राग काढून माझ्यावरती S P M Urdu high school त्याच्यासमोर म्हणा मारहाण केलेली आहे अल्ताफ अली सावंतने, आणि मारे जानच्या मारायची धमकी पण दिलेली आहे. म्हणून विनंती करतो आहे साहेबाला, शहर पोलीस स्टेशन आणि सगळ्या साहेबांना विनंती करतो आहे, पोलीस ऑफिसरला सगळ्यांना विनंती करतो आहे की सक्त ते सक्त ह्यांच्यावरती कारवाई करावी. आणि ह्याने आज मला जानची मारायची धमकी दिलेली आहे, माझ्या कुटुंबाला पण त्रास होणार, म्हणून विनंती करतो आहे साहेबाला की हवा की त्यांच्यावरती सक्त कारवाई करून घ्यावी.
महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली या संपूर्ण तक्रारीची अधिक तपास महाड शहर पोलीस करीत आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Ramdas Chavan, Mahad, Raigad.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.